दिनांक वीस अकरा दोन हजार वीस रोजी आ, भिवंडी शहर पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल होता ज्याच्यामध्ये शोएब रशीद शेख वय वर्ष सोळा याला कुणीतरी अज्ञात इस्माने फुस लावून पळवून नेलं किंवा त्याचं अपहरण केल्या के अनुषंगाने गुन्हा दाखल होता ज्या गुन्ह्यामध्ये समांतर तपास क्राईम ब्रांच प्रॉपर्टी सेलचे इन्चार्ज पी आय गोरख घारगे ए पी आय मलिक आणि पोलीस नायक सचिन कोळी आणि त्यांच्या टीमनं याच्यामध्ये समांतर तपास केला या गुन्ह्याच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की हा जो अपहरित मुलगा आहे ज्याचा अपहरण झालं म्हणून तक्रार दाखल होती तो शोहेब रशीद शेख याचा खून करण्यात आलेला आहे त्याचा मर्डर झालेला आहे ज्याच्यामध्ये तपासामध्ये गुलाम रबानी शेख या आरोपी आम्ही उत्तराखंडीतून अटक केलेली आहे अद्यापर्यंत प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालं आहे की आरोपीचे आणि एका पीडित व्यक्तीचे लहान मुलाचे अनैतिक अनैसर्गिक संबंध होते आणि ह्या जो मयत आहे ह्या मयताने ते पाहिलं होतं त्याच्यामुळे भीतीपोटे हा मयत समाजामध्ये किंवा गावामध्ये तिथं लोकांना सांगेल या भीतीपोटी आरोपीने त्याचा खून केला त्या दोन हजार वीस रोजी खून करून त्यानं बॉडी जी आहे ती स्वतःच्या राहत्या भाड्याच्या दुकानामध्ये त्यानं फरशीच्या खाली ते बॉडी ते पुरून ठेवला आणि आपण आता जो तपास केला तर तपासामध्ये आपल्याला त्या बॉडीचे काय अवशेष किंवा हाडांचे काय भाग आता तपासामध्ये मिळून आलेले आहे भिवंडीमध्ये आरोपी हा मस्जिदमध्ये काम करत होता त्या देखील आम्ही आधी तपास केला दोन हजार तेवीस ला, ते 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 ला आरोपीवर दुसरा तेवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भिवंडी शरला जे गुन्हा दाखल आहे आणि कृत्याबद्दल दोन हजार तेवीस पासून आरोपी हा इथून निघून गेला होता आणि तो, तो स्वतःची ओळख लपून उत्तराखंड मध्ये मस्जिद मध्ये काम करतो आहे पुढे काय सध्या एकोणीस तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी रिमांड आहे